दिवाळीचा सण तोंडावर आलेला असताना एस टी कर्मचाऱ्याच्या तीन महिन्याच्या पगारी अद्याप बाकीच आहेत. बाजारातून उधारी उसनवारी मिळणं देखील एस टी कर्मचाऱ्यांना अवघड झाले. त्यामुळे पगाराअभावी एस टी कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली. कोरोना काळात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना आपली दिवाळी अंधारातच जाते की काय याची भीती निर्माण झाली. मायबाप सरकार एस टी कर्मचाऱ्यावर मेहरबान होईल का हे पाहावं लागणार आहे.
मी एस टी महामंडळ नांदेड येथे, टी आर सी नांदेड येथे जॉब करते आणि दोन दोन हजार चौदापासून इथं कार्यरत आहे आणि तीन महिने झालं पेमेंट नाही, आमची पगारच नाही झालेला आहे. तर सरकारने दुसरीकडे पेमेंट करतात दुसऱ्या सेक्शनच्या समजा आणि आमच्या पगारी होत नाहीत. कारण काय, कोरोनाचं कारण सांगतात, तोट्यात आहे एस टी आणि एस टी तर नफा ना तोट्यावर अवलंबून आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही ना. आणि सरकारने काहीतरी न्याय द्यावा. आम्ही जिथं उपासमार करून आम्ही काम करतो तिथं यावंच लागते, ड्युटीला तर येणं भागच आहे आणि तिकट्याला सुद्धा पैसे नसतात सर कधी कधी. त्याच्यामुळे सरकारने काहीतरी न्याय द्यावा आम्हाला आणि आमची पेमेंट करावं, नाहीतर दिवाळी पूर्ण अंधारात जाईल आमची.
भुरार बोलतो. मी एस टी वर्कशॉपमध्ये सहकाम काम करतो. गेले तीस वर्ष माझी नोकरी झालेली आहे. पण मागच्या दोन तीन महिन्यापासून असं आमच्या एस टीवर कोरोनामुळं संकट आलेलं आहे. दोन तीन महिन्यापासून आम्हाला कामगाराला पगार नाही, त्यामुळं आमचं घर चालणं मुश्किल झालेलं आहे. उधारी पाजारी करून घर चालवत आलो, पण आता उधारी देणारे ते किती उधार देतील? त्यामुळे ते पाहिले की लोक आम्हाला तोंड लपवतात किंवा आम्हाला तोंड लपवून बाजूला जावं लागते. आणि जर सरकारच्या मनात आलं तर ते त्याने जर आम्हाला सरकारची भावना ठेवली तर ते पण आम्हाला तीन महिन्याचं झालेलं पेमेंट देऊ शकतात. इतर डिपार्टमेंटला जसं ते राज्य सरकार पेमेंट देते, इतर खर्च भागवते, शेतकऱ्यांना कर्ज, विमा हे जे जे काही देते सरकार, तशाच प्रकारात चांगली भावना जर ठेवून आमच्या बाबतीत जर सरकारची मनात जर आलं मदत करायची, हे करू शकतात, हे काही मोठी गोष्ट नाही. आणि आतापर्यंत एस टी महामंडळ घाटात आलं घाटात आलं म्हणतात, एस टी महामंडळ कधीच घाटात येत नाही. आणि एस टी महामंडळ जे चालते ते नफा तोट्या तत्वावर चालत नाही, भोजन सुखाय भोजन म्हणून चालते. हे एक महाराष्ट्र सरकारचंच एक हे उपक्रम आहे, ते आम्ही सरकार मार्फत चालवतो, सरकार प्रेरित आहे. त्यामुळं एस टी महामंडळ महा नुकसान किंवा महादार न विचार करता महा महाराष्ट्र राज्यानं एस टी महामंडळाला शासनात विलीनीकरण करून घ्यावं. शासनात विलीनीकरण करून घेतलं तर त्यात महाराष्ट्र सरकारचा पण फायदा आहे, एस टी कर्मचाऱ्याचा फायदा आहे आणि प्रवाशाचा पण फायदा आहे. जर आमच्या परिवारात पाच सहा लोक आहेत आणि आमच्या परिवारात आतापर्यंत आम्ही उधार बाजार करून भागत आहोत. शेवटी आता काही जर होत नसेल तर आम्हाला शेवटी उपासमारीचीच वेळ येणार आहे, कारण सूर्यधारे कोणी मदत करत नाहीत आणि इतर लोक उधारी देत नाहीत, त्यामुळे आम्हाला उपाशी राहण्याशिवाय गत्यंतरच नाही. दखल घेतली पाहिजे.
आमची दिवाळी इतर लोकांप्रमाणे किंवा राष्ट्र महाराष्ट्राचे जे लोक आहेत त्यांच्या जनतेप्रमाणे आमची पण दिवाळी गोड व्हायला पाहिजे, चांगली साजरी व्हायला पाहिजे. तुमच्या आनंदात आम्हाला पण आनंद सामील करून घ्या. कोरोना काळात आम्ही एस टी कर्मचारी सर्व लोक सुट्टीवर असताना आम्ही ऑन ड्युटी कामं केलेले आहेत, स्वतः जीव धोक्यात घालून. सरकारने याची दखल घेऊन आम्हाला काही ना काही दिलं पाहिजे.